नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता कोपरखैरणे सेक्टर 3 नवी मुंबई येथे. तर इथं बघू शकता, इथं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. इथं काय प्रॉब्लेम आहे नक्की, कित्येक महिने झाले या लोकांना दूषित पाणी येतं, त्यामुळे आजार पसरण्याची दाट शक्यता आहे. ते लहान मुलं असतील किंवा सिनियर सिटीजन असतील, म्हातारे लोक असतील, त्यांना पण या आजाराचा खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तर अशातच काही आपल्यासोबत इथले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. अजून काही इथले सुपरवायझर असतील जे काम करतात त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काही पाणी विभागाले आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, हे किती दिवसापासून हा प्रॉब्लेम चालू आहे आणि कुठं पाठपुरावा केला तुम्ही?
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जोरात बोला.
मी चंद्रकांत डांगे, विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, प्रभाग क्रमांक 16. हा जो प्रॉब्लेम चालू आहे ना, हा पूर्ण सेक्टर 3 आणि सेक्टर 2 ह्याच्यामध्ये पूर्ण प्रॉब्लेम चालू आहे. जवळजवळ 2.5 महिने झाले. पहिली गोष्ट सांगायची म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची गिनीज बुकामध्ये नोंद करावी लागेल, कारण एका रस्त्याला या लोकांनी 22 खड्डे मारलेत. किती?
22.
22 खड्डे. तरी यांना अजूनपर्यंत त्या जागेचा जिथं कुठं पाणी लिकेज आहे त्याचा ठांगपत्ता लागला नाही. त्याच्यानंतर तिकडून इथं आले, मग त्या कॉर्नरला फोडलं, इथे कॉर्नरला फोडलं आणि शेवटी आम्ही आज इथे लाईन खोलली. पण ही लाईन कधी खोलली? 2.5 महिन्यानंतर. जेव्हा आम्ही काल कार्यकारी अभियंता आणि कोपरखैरणे विभागाचे सगळे अधिकारी जेव्हा हेड ऑफिसला बेलापूरला भेटलो, तेव्हा कार्यकारी अभियंता अरविंद शिंदे यांच्या दालनामध्ये आम्ही गेलो. आमचे पदाधिकारी होते, आमचे शाखाध्यक्ष सूर्यकांत मोरे, आमचे म्हातारी कामगार सेनेचे चिटणीस संजय शिर्के पाटील आणि बाकीचे आमचे सगळे कार्यकर्ते. जेव्हा आम्ही तिथं गेलो तेव्हा त्यांना सांगितलं की साहेब नक्की करताय काय? कोपरखैरण्यातला तुम्हाला एका छोटासा प्रॉब्लेम करण्यासाठी एवढे दिवस लागतात? मुलं एवढे आजारी आहेत वॉर्डमध्ये की कावील, जुलाब, उलट्या. एक तर अशी आहे सेक्टर 3 मध्ये एक मुलगा आहे वर्ष 22 वर्षाचा, त्याच्या पूर्ण शरीराला इन्फेक्शन झालंय जठरापासून आतल्यापर्यंत.
माझा पण मुलगा दिव्यांग आहे, तो तीन तीन महिन्यात बेशुद्ध पडला तो.
यांचा मुलगा दिव्यांग आहे, जवळजवळ 3-4 महिन्यापासून तो आजारी आहे. सांगायची गोष्ट, यांनी एक हे घेतला होता, ॲरो घेतला होता पाण्याचा, प्युअर पाण्याचा, त्याचे हप्ते संपले तरी इथलं पाणी चांगलं होत नाहीये. माझा काय पाणी विभागावर हे नाही आहे, पण अधिकारी काम करतात, पण यांना जो काय प्रॉब्लेम्स आहेत, जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते दिसत आहेत. सांगायची गोष्ट ही की हे पिण्याची लाईन आहे, पाण्याची पाईपलाईन आहे, ह्याच्यामध्ये कुठल्या महाअधिकाऱ्याने किंवा कुठल्या महाशासनाने ड्रेनेजची लाईन सोडली.
ओके.
ही ड्रेनेजची लाईन आहे, पिण्याच्या लाईनमध्ये ड्रेनेजची लाईन सोडले. आता ते नक्की कुठून कुठं जात आहे त्याचा आता ठांगपत्ता अधिकाऱ्यांना बोलवलं आहे, अधिकारी येतील. आज सुट्टी असल्यामुळं थोडा वेळ होतोय, पण अधिकाऱ्यांना आपण तिथे बोलू आणि ती ड्रेनेजची लाईन नक्की कुठून आले आणि पिण्याच्या लाईनमध्ये काय करते त्याचं त्यांनी उत्तर द्यावं बस. आणि हे लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा.
तर काही विभागातले नागरिक आहेत, त्यांना पण विचारूया आपण किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे.
सर, किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे?
मला तर वाटतं हा 8 महिन्यापासून प्रॉब्लेम आहे. 8 महिने झाले प्रॉब्लेम चालू आहे. तर यांच्या आता 2.5-3 महिने लक्षात आलं की पाणी खराब येतं, पाण्यामध्ये आळ्या येत आहे. आणि सकाळी फोर्सने आलं की सर्व सुरुवातीला पाणी पहिले खराब येतं, कारण लोक झोपेत असतात, लोकांना माहीत नाही आहे पाणी खराब येतं म्हणून. पण जेव्हा लोक टाकीतून पाणी घेतात ना, तेव्हा लोकांना वास येतो, पाणी खराब येतं म्हणून. टाकीमध्ये आळ्या पडल्या, लोकांना लक्षात येत नाही की पाणी किती खराब येतं, कारण लोक सकाळी झोपेत असतात. सकाळी जेव्हा पाहिलं सुरुवातीला पाणी आलं ते खराब येतंय पाणी. काही लोकांच्या लक्षात आलं, लोकांनी कंप्लेंट केल्या तर हा पाणी खराब येतंय, खराब येतंय. सगळेच एरियातले लोक सांगतात पाणी खराब येतं 8 महिन्यापासून, पण या 2.5 महिन्यापासून खोदतायत. मग आता या 8 महिन्यापासून लोकांना बिमाऱ्या किती लागलेत, त्यांची ही भरपाई पालिका देणार आहे का, का हे कॉन्ट्रॅक्टर देणार आहे? ही लाईन बघा, यांनी काम केलंय तर यांनी लाईन यांची तिथं ठेवली आणि ती मोकळी ठेवली. म्हणजे पिण्याचं पाणी संडासाच्या लाईनीमध्ये, आणि जेव्हा पाणी बंद झालं तेव्हा संडासाचं पाणी पिण्याच्या लाईनीमध्ये घुसून सकाळी आम्हाला येतं.
वाव.
हा एवढा मोठा शिनशॉट करून ठेवला. अधिकारी फक्त कामं करतात बस. फक्त.
साहेब, काय सांगाल, हे आता जे दूषित पाणी लोकांना जात आहे घरोघरी, काय सांगाल?
तर मी एवढंच सांगू शकतो का या ठिकाणी पूर्ण माथाडी वर्ग राहतात. माथाडी वर्ग म्हणजे एवढा का मोठा नाही आहेत. गाव सोडून आपल्या या ठिकाणी नवी मुंबईमध्ये त्यांचं एक पोट भरण्याचा एक त्यांचा मार्ग आहे. माथाडी कामगार संघटनेची जेवढी जी काही लोकं आहेत त्यांचे छोटे छोटे कुटुंब या ठिकाणी राहतात. या ठिकाणी लहान मुलांचं भवितव्य खूप धोक्यामध्ये आहे. त्यांना उलटी जुलाब हे जवळजवळ एक महिन्यापासून चालू आहे. पालिकेला वारंवार पत्रव्यवहार आमचे डांगे साहेब असेल, विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष मोरे साहेब आहेत, या ठिकाणी अनेक आमचे पदाधिकारी आहेत. प्रत्येक वेळा आम्ही पालिकेला जातो, पण हे कोणी लक्ष देत नाही अधिकारी. एक दिवस 2 दिवसापूर्वी आम्ही असं ठरवलं की जेणेकरून आपण आता हेड ऑफिसला जाऊया. त्या ठिकाणी त्यांचे आमचे डोळे उघडले आणि त्यांची ही यंत्रणा आम्ही सांगितलं, जर तुम्ही आम्हाला 2 दिवसामध्ये जर या पत्राचं उत्तर दिलं नाही तर आम्ही हेड ऑफिसला आंदोलन करू, हा मनशाचा आमचा इशारा आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हा 2 दिवसामध्ये काल आम्हाला ही यंत्रणा त्यांनी दिलेली. समस्या मांड तुझी
बघू शकता, इथे खूप मोठी समस्या आहे की नाही, पाणी पिण्याच्या पाण्याची पण लाईन तिथेच आहे आणि ड्रेनेजची पाईपलाईन पण तिथेच आहे. या लोकांनी 4-5 ठिकाणी खोदकाम केलं पण तरी त्यांना तो प्रॉब्लेम सापडला नाही, कारण ड्रायव्हिंग असताना सुद्धा यांना 4 ते 5-5 ठिकाणी खोदावं लागतं आणि अधिकारी लक्ष देत नाहीत.
अरे राजा बंद आहे रे इकडून. हा अरे बंद आहे, अरे बंद आहे रे, ये ना इकडून, जा रे, रस्ता रे बंद आहे इकडून.
मी स्वतःही माझ्या गल्लीमध्ये एक लेटर दिलं होतं, अजूनही तिथे कुठलाही अधिकारी आला नाही. माझा पूर्ण दिवस गेला. हा अधिकारी बोलतो आमच्या अंडरमध्ये येत नाही, तो अधिकारी बोलतो माझ्या अंडरमध्ये येत नाही. माझा अक्षरशः पूर्ण दिवस गेला. बेलापूरपासून इथं कोपरखैरण्यापर्यंत, जुईनगर, MIDC, पण कुठलाही अधिकारी बोलत नाही की सांगायला पण तयार नाही की हे कोणाच्या अंडरमध्ये येतं. तर MIDC मध्ये एका अधिकाऱ्याकडे गेलो असता त्याचं म्हणणं आहे की तिथं कोण सोनं टाकेल ते आम्ही बघत बसतो का, हे त्या अधिकाऱ्याचं उत्तर होतं.
बंधो, एक मिनिट,
तर आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांना पण जाणून, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया.
हिंदीत बोला, हिंदीत बोला.
अच्छा, तो मैडम, ये कितना दिन से आपको जो दूषित पानी आ रहा है, बाथरूम का पानी आ रहा है, कितना दिन से है?
बहुत दिन से आ रहा है, 2-3 महीने से हमको बहुत गंदा पानी आ रहा है।
मोरे साहब
अभी अच्छा कभी आने वाला है?
बहुत गंदगी आ रहा है, पानी कैसे पियेंगे हम लोग?
तो पानी कैसा काला आता है, पीला आता है, बाथरूम के जैसा पानी आता है?
हाँ, बाथरूम का जैसे गंदा गंदा काला काला पानी आता है.
तो कितना दिन से समस्या है आपको ये?
अभी 2-3 महीना हो गया, ऐसे ही पानी आ रहा है.
अच्छा, तो क्या कहना चाहोगे, बीमारी का भी संभावना है, ज़्यादा है, क्या कहना चाहोगे शासन प्रशासन से और महानगर पालिका को?
अच्छा पानी कब छोड़ने वाला है? इतना गंदगी पानी में कैसे बीमारी आ जाएगा ना सबको. अच्छा पानी छोड़ दो.
ठीक आहे. तर यांनी आता खोदकाम चालू केलं आहे. माझी विनंती आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून इथं कोपरखैरणे रहिवासी आहेत, त्यांची पण मागणी आहे की लवकरात लवकर हे पाईपलाईन दुरुस्त करावी आणि आम्हाला योग्य ते चांगलं पाणी यावं आणि आम्ही आरोग्याशी या लोकांनी आमच्यासोबत अक्षरशः खेळ लावला आहे की आणि 4 ते 5 महिने झाले आमचं हे दूषित पाणी येतं आहे, आमचे मुलं बाळं बिमार पडलेत, डेंग्यू मलेरिया अशा मोठा आजार होण्याची दाट शक्यता आहे. हां, कावीळ पण होत आहे, काही लोकांच्या मुलांना कावीळ पण होत आहे आणि अंगावरती अक्षरशः खाज सुटते. तर हे लवकर लवकर याची पाहणी करून, तात्काळ पाहणी करून याची दुरुस्ती करण्यात यावी आणि लोकांच्या सेवेत रुजू करून तो नवीन पाण्याचा प्रवाह चालू करावा. धन्यवाद.